तर माइलस्टोनबद्दल सांगायचं, आपल्याला कमेंट आले होते की माइलस्टोनबद्दल कोकोच्या सांगा म्हणून. तर प्रत्येकाचे माइलस्टोन वेगवेगळे असतात, म्हणजे कोणाचे पटकन अपडेट होतात, जसं की कोको जरा जास्त अपडेट आहे, कारण आम्ही डॉक्टरांकडे पण घेऊन गेलेलो त्याला. तर डॉक्टर बोलले की याचं माइलस्टोन जरा फास्ट आहे. तर मी बोलले हां, म्हणजे आम्हाला पण ते कळून येतं म्हणून, कारण की मी त्याचं सगळ्या गोष्टीचं तेवढी केअर करते. त्याचं खाणं पिणं झालं, प्रत्येक गोष्टी, मालिश, आंघोळ, सगळ्या गोष्टी टाईम टू टाईम आणि जे त्याला जायला पाहिजे ते सगळ्या गोष्टी त्याला पोचतायत. सो I hope तुमचे बाळ पण सगळे चांगलेच असतील, मस्त असतील. तर तुम्ही पण त्यांची काळजी घ्या. तसंच कमेंट्स भरपूर सारे येतात की त्याला तुम्ही काय काय डाएट देतात. तर सहा महिन्या सहा महिने कंप्लीट झाल्यानंतरला मी त्याला काय दिलं किंवा मी आत्तापर्यंत त्याला काय देत देत आले, नवीन नवीन पदार्थ काय इंट्रोड्यूस करते, ह्याबद्दल तर मी एक वेगळा व्हिडिओ बनवेलच, पण आता सध्या आपण माइलस्टोनबद्दल बघून घेऊया.
तो जो क्षण होता ना, त्या एका क्षणाने आमचं पूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. आता आम्हाला तयार व्हायचं होतं आमच्या आयुष्याच्या पुढच्या जबाबदारीसाठी. कसा काळ निघून गेला ते समजलंच नाही. आणि ठीक अकरा महिन्यांपूर्वी आमच्या कोकोचा जन्म झाला. जसा कोकोचा जन्म झाला, घरातली शांतता पूर्ण भंग झाली. जी एक वर्षापूर्वी घरात एकदम शांतता असायची, ती आज भांड्यांच्या आवाजात, कोकोच्या रडण्याच्या आवाजात, कोकोच्या ओरडण्याच्या आवाजात चेंज झालेली आहे. परिवर्तन हा जगाचा नियम आहे हे आपल्याला माहिती आहे, पण इतका की आमच्या दोघांचं आयुष्य एकदम म्हणजे असं अ, काय म्हणतात नाही का, एक एक वेगळ्याच दुनियादारीत आपण चालल्या गेलोय. पण खरं सांगायचं झालं ना, तर ही दुनिया सर्वांनाच पाहिजे असते आणि बाळासोबतचे जे ते क्षण आहेत ना, ते जगण्यासाठी मी तरी पर्सनली मी तरी ऑफिसमधून कधी लवकर घरी जाईल, कधी माझ्या बाळाला मिठी मारेल, कधी माझ्या बाळाची पप्पी घेईल, मला असंच होतं. आणि आज आपण असाच व्हिडिओ बनवणार आहे. एका बाळामध्ये जन्मापासून तर एक वर्षापर्यंत, आता कोको अकरा महिन्यांचा आहे, पण पुढच्या महिन्यात सुद्धा म्हणजे एक वर्षापर्यंत काय काय माइलस्टोन असतात, म्हणजे काय काय चेंजेस आपल्याला बाळामध्ये दिसतात, बाळाच्या डेव्हलपमेंटमध्ये काय काय बदल घडतात, हे आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो चला बिना वेळ घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. कोकोचा पहिला महिना. पहिल्या महिन्यात कोकोच्या आयुष्यात फक्त तीनच गोष्टी होत्या, झोपायचं, रडायचं आणि दूध लागलं की दूध प्यायचं.
तर पहिल्या महिन्यात त्याने झोपेतून उठला की रडायला सुरुवात करायचा आणि नंतर परत दूध प्यायचा आणि परत झोपून घ्यायचा. पहिल्या महिन्यात बाळाला झोप खूप जास्त आवश्यक असते आणि ते तो ॲज युजुअल सगळे मुलं तेच करतात. त्याच्या हातात जर बोट दिलं तर तो बोट घट्ट पकडायचा आणि त्यावेळेस प्रियाची रिॲक्शन म्हणा, माझी रिॲक्शन म्हणा, एकदम खतरनाक असायची. म्हणजे ती फिलिंगच वेगळी असायची की इवलूसा हात तो, त्याच्यात फक्त आपली करंगळी जर ठेवली तर ती करंगळी अशी घट्ट आवळायचा, जसं की बाबा मला सोडू नका आणि तुम्ही आहेत म्हणून मी इथे सेफ आहे, अशी फिलिंग म्हणजे त्याला येत असेल कदाचित आणि तो खूप सेक्युअर फील करायचा. सो तो मोमेंट आमच्यासाठी जाम मस्त होता. आम्ही त्याला बघायचो, त्याला आवाज द्यायचो. हां, पहिल्या महिन्यात त्याचं नाव ठरलेलं नव्हतं, हे तुम्हाला माहिती आहे. आम्ही ब्लॉगमध्ये पण सांगायचो की कोकोचं नाव काय ठेवायचं आहे. कोको हे नावसुद्धा किट्टूने त्याला दिलेलं आणि तेच मग आम्ही बोलायला लागलो. तर जेव्हा आम्ही बोलायचो त्याच्यासोबत ना, तर तो फक्त आवाजाकडे बघायचा, पण त्याला कळत नसेल, कळत नव्हतंच मुळात, कळत नव्हतं. आणि मग आम्ही म्हणजे आम्हाला असं वाटायचं की तो कोणाच्या आवाजाला रिस्पॉन्स देतो. प्रियामध्ये आणि माझ्यामध्ये तर नेहमी टक्कर व्हायची की तो कोणाच्या आवाजाला ओळखतो.
दुसऱ्या महिन्यामध्ये मेन म्हणजे बाळाला थोडं-थोडं हसण्यासारखं समजायला लागलं. म्हणजे कोणाला बघून हसायचं. त्याचं विजन पूर्ण ब्लर असतं त्यावेळेस, ब्लॅक अँड व्हाईटच असतं ना प्रीतू?
हम्म.
ब्लॅक अँड व्हाईटच असतं त्याचं विजन, बट त्याला ना थोडं-थोडं दिसायला लागतं, तेव्हा तो स्माईल करायला लागतो. काही बघून आपण त्याला स्माईल केली की आपण त्याच्याशी बोलतो तेव्हा तो रिस्पॉन्स करायला लागतो.
पण ते
म्हणजे एक्झॅक्ट ती स्माईल नसते, बट म्हणजे त्याची कसं रिस्पॉन्स असतो तो. म्हणजे जसं डचकणं झालं किंवा मग खूप एक्साइटमेंट असणं, मेडिकल भाषेमध्ये आपल्याला रिफ्लेक्सेस बोलतो या गोष्टीला. तर काही आवाज आला वगैरे तर डचकणं, म्हणून आपण त्याला कसं बांधून गुंडाळून ठेवतो बाळांना.
जसा तिसरा महिना चालू झाला तोपर्यंत तो आम्हाला ओळखायला लागला होता. प्रियाला सगळ्यात जास्त, कारण आईच एक अशी असते बाळासाठी जी बाळाच्या पहिल्या दिवसापासून बाळाला तिचा गंध, बाळाला तिचा स्पर्श, बाळाला तिचा आवाज हे सगळं समजतं. ते म्हणतात ना, एक निसर्गाचा नियमच आहे जणू हा, की बाळ हे त्याच्या आईकडे असताना एकदम सेक्युअर आणि एकदम सुरक्षित फील करतं. जणू काही हा एक चमत्कारच आहे. अ, तिसऱ्या महिन्यात जेव्हा माझा आवाज यायचा ना त्याला, मला वाटायचा ओळखेल नाही ओळखणार, ओळखेल नाही ओळखणार, पण तो ओळखायचा. मी बळजबरी म्हणायचो की तो मला बघून हसतोय म्हणून. तिसरा महिना चालू असताना त्याचं जसं पोट भरायचं तसं तो एकदम डोळे मोठे करायचा, स्वतःहून तो बाजूला व्हायचा. त्यानंतर तो आवाज काढायला शिकला होता, आ, उ अ, इत्यादी प्रकारचे आवाज तो काढायचा.
आता लागला त्याला चौथा महिना. चौथ्या महिन्यामध्ये तो काही काही गोष्टी हातामध्ये घ्यायचा, काही ऑब्जेक्ट हातात घ्यायचा, म्हणजे ते शिकायला लागला, पकडायला लागला हातामध्ये कसं पकडायचं वगैरे. तर काही पण दिसलं की लगेच हात टाकणं, अंगठा चोखणं, तसेच पालथं झोपणं, पालथं झोपून डोकं वरती करणं, हे म्हणजे नवीन नवीन गोष्टी तो शिकत होता. तसं तर कोको साडेतीन तीन महिन्यामध्ये, तीनच महिन्यामध्ये तो पलटी पडला आणि मानवरती त्याचा एक मी रील सुद्धा टाकलेली त्या व्हिडिओची.
साडेतीन साडेतीन महिन्यातला. हो, खूप लवकर तो मान उचलायला लागला होता.
खूप हा.
पाचवा महिना लागला आणि बघता बघता कोको मोठा झाला असं आम्हाला वाटत. कोको बसायला सुरुवात करत होता. म्हणजे अक्षरशः आम्हीच तेव्हा शॉक होतो की इतक्या लवकर हा कसा बसतो. सुरुवातीला त्याला थोडासा सपोर्ट लागायचा, पण नंतर नंतर काही दिवसांतच तो स्वतः एकटा बसायला लागला. अ, थोडं झोका जायचा, म्हणजे अ, तोल जायचा, पडायचा, पण परत उठून बसायचा. उलटं पडायचा शिकला होता, त्यामुळे त्याला मान पकडणं, उलटं पडणं हे एकदम इझी झालं होतं. आणि हळूहळू तो पोटावर सरकण्याचा प्रयत्न पण करत होता, पण तो जास्त रेलला नाही पोटावरती. अ, जसं की नॉर्मल बाळ कसे अ, रेलतात अ, पोटावरती, तो फक्त पडायचा, मान वर करायचा आणि नुसतं रडायचा. पाचव्या महिन्यापर्यंत कोको खूप रडायचा. पाचव्या महिन्यात अजून एक गोष्ट घडलेली की तो आमच्यासोबतच थोडंफार इतरांनाही ओळखायला सुरुवात करत होता. जसं की मम्मी आल्या, पप्पा आलेत, विशाल आला, कोमल, बॉबी, अ, मामा, मामी हे सगळे जेव्हा यायचे ना, जे कॉन्स्टंटली त्याच्यासमोर असायचे ना, तो त्यांना ओळखायचा. पण जे नवीन वाटायचे त्यांच्याकडं तो म्हणजे बघून रडायचा. तो घाबरतही असेल मुळात. एक अन अनोळखी व्यक्ती जेव्हा त्याच्यासमोर यायची, तो थोडासा डिस्कम्फर्ट होऊन जायचा. अ, पाचव्या महिन्याच्या हिशोबाने तो खूप काही गोष्टी लवकरच करत होता आणि आम्ही पण तेच विचार करत होतो की बापरे, इतकं पटकन. हे सहाव्या सातव्या महिन्यानंतर ॲक्च्युली चालू होतं, पण तो पाचव्या महिन्यातच ह्या गोष्टी करायला लागला होता.
तसा लागला त्याला सहावा महिना. बसण्याचा प्रयत्न त्याने सहाव्या महिन्यातच केला. सपोर्ट दिला की टेकून बसायचा. सहाव्या महिन्यानंतरला बाळाला आपण पाणी द्यायला सुरुवात करतो, पाणी प्यायला लागतो. पण कोको बिलकुल पाणी पित नव्हता. म्हणजे आतापर्यंत तो पाणी पित नव्हता.
अजूनही पाणी पित नाही तो जास्त.
मग पाणी पित नव्हता तर मी त्याला तसे फ्रुट्स द्यायची, ॲपल द्यायची खाण्यासाठी, जेणेकरून त्याचं अ, म्हणजे पाणी त्याला कमी पडणार नाही शरीरामध्ये. तसं मी कोकोनट वॉटर द्यायची. मग अशा हळूहळू गोष्टी मी त्याला देत चालली किंवा मी लिक्विडमध्ये सूप वगैरे काही बनवलं की त्याच्यामध्ये थोडं लिक्विड फॉर्ममध्ये जास्त द्यायचे. आईच्या दुधामधून तर पाणी त्याला जातच आहे, पण आता घेतच नाहीये तर काही ऑप्शन नाही, म्हणून मग मी त्या गोष्टी करायची. अर्ध तोंडामध्ये असायचं पाणी ना अर्ध पूर्ण खाली, नाही तर तो बुडबुड्या करायचा आणि तो पूर्ण फेकून द्यायचा. आत्ता तरी थोडंसं पाणी प्यायला लागलाय, म्हणजे एक महिन्यापासून तरी पाणी पितोय तो, तर मला जरा बरं वाटतं.
जसा त्याचा सातवा महिना आला तसा तो बा बा, अ, त्यानंतर प पा. तेव्हा पप्पा नव्हतं बोलतायत. पप्पा तर तो आत्ता मागच्या महिन्यापासून बोलायला लागला एकदम क्लिअर. पण सुरुवातीला सातव्या महिन्यात तो बाबा, दा दा, मा मा हे वर्ड्स यूज करायला लागला. त्याच्यासोबत बोललं ना आपण, तर तो पण बोलायला बघायचा आपल्यासोबत. जर कोणी पाहुणे घरी आले तर त्यांच्याकडे बघून हसायचा, एक्साइटमेंट दिसायची त्याच्या चेहऱ्यावरती. आणि जर कोणी उचलायला आला जवळ तर नाही, म्हणजे असं वळायचं नाही म्हणून मम्मीच्या अंगावर जायचा किंवा माझ्याकडे जर असेल तर तो दुसऱ्यांकडे जात न नसायचा. आरशासमोर नेल्यानंतर स्वतःला बघून लाजायचा की हसायचा माहीत नाही, पण तो क्यूट एक्सप्रेशन द्यायचा.
आता लागला आठवा महिना. आठवा महिना लागला, किचनमध्ये यायचं, ट्रॉली खेचायची, ट्रॉलीमधले डब्बे काढायचे.
त्याच्यामधले पातेले काढायचे, ते उलटे-पालटे करायचे. फ्रिज जवळ जायचं, खोलण्याचा प्रयत्न करायचा. सगळं घर त्याचं खेळण्याचं मैदान झालं होतं. टीव्हीचं रिमोट दिसलं की घेऊन यायचा, जोरजोरात आपटायचा. पण त्याला हे माहीत होतं हे टीव्हीचं रिमोट आहे, एक एसीचं रिमोट आहे, म्हणजे हे त्याला वेगवेगळे माहीत होते.
एसीचा रिमोट आहे. <laughs>
फॅनचं रिमोट सुद्धा त्याला माहीत होतं. मग तो बरोबर फॅनकडे बघायला बघायचा. टीव्हीच्या रिमोटला बरोबर टीव्हीकडे बघायचा, एसीच्या रिमोटला एसीकडे बघायचा. जोरजोरात आपटणं, त्या नेऊन ठेवलं की पुन्हा तिकडनं जाऊन आणायचं, परत तोडफोड. नाही दिलं की रडायला सुरुवात. आणि हा सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सातव्या महिन्यापासून तो अलेक्साला पण ओळखायला लागला होता. अलेक्सा नाव घेतलं की कोको इतका घाबरायचा.
हो, आई बापाला नाही घाबरत.
पहिले हां, कोणालाच आम्हाला कोणालाच घाबरत नाही, पण तो अलेक्साला घाबरतो. अलेक्साला बोललं अलेक्सा, लगेच वरती बघायचं. काहीच बोलायचं त्याला माहिती आहे. अलेक्साला आम्ही सांगायचं फॅन चालू कर, मग तो वरती बघायचा. आत्ता सुद्धा त्याला बोललो ना अलेक्सा आली, अलेक्सा आली, लगेच पळत येणार. म्हणजे आम्हाला घाबरत नाही, तो अलेक्साला घाबरतो.
जसं नववा महिना चालू झाला तसं घरामध्ये पसारा होण्याचे कामं चालू झाले. घरामध्ये इतका पसारा होऊन जायचा, इतका पसारा, कारण तो आता वस्तू उचलायला लागला होता. हलक्या, जड नाही, पण एक वस्तू उचलून इकडून तिकडे ठेवायची, तिकडून इकडे ठेवायची. दे, ये, नको ह्या गोष्टींना तो रिस्पॉन्स द्यायला लागला होता. त्याला ते समजत असेल, दे म्हटल्यावर द्यायचं, मग तो देत नव्हता. त्यानंतर घे म्हटल्यावर लगेच हात पुढं करायचा, नको म्हटल्यावरती तो पण असा असा हात हलवायचा. ह्या सगळ्या गोष्टी तो नवव्या महिन्यातच करायला लागला. ती पण एक नवीनच अचिव्हमेंट होती आमच्यासाठी. एक छोटासा गोळा होता आणि आज तो एवढ्या एवढ्या त्याच्या हाताने एवढ्या एवढ्या वस्तू इकडून उचलून तिकडे, तिकडून उचलून इकडे मुद्दामून आणून टाकतोय. ते पण मम्माला डॅडाला परेशान करायला. ती एक वेगळीच त्याची ग्रोथ अँड डेव्हलपमेंट मधले भाग होता. चप्पल, शूज आमचे सगळं उचलून बाजूला ठेवून द्यायचो. आमचं थोडं काम वाढून गेलंच होतं त्या मानाने, पण तरी तो कधी उचलून तोंडात घालेल हे कळत नव्हतं. आणि ह्या वेळेस बाळांना बरंच सांभाळावं लागतं, कारण ते नुकतेच दोन तीन महिन्यापूर्वी विनिंगवर आलेले असतात, म्हणजे वरच्या आहारावरती आलेले असतात. आणि जर एखाद्या चुकीच्या गोष्टीमुळे तोंडात काही गेलं तर मग त्याने इन्फेक्शन होणं, बाळाला सर्दी, खोकला, ताप, खोकला, ताप अशा गोष्टी होणं. कळत नकळत तो कधीतरी जाऊन त्या वस्तू घ्यायचाच. ती प्रियाची जी, आम्ही जेव्हा बोईसरला असायचो, प्रियाची जी घरात वापरण्याची चप्पल आहे ती त्याचं एकदम फेवरेट टॉय, म्हणजे त्याला एकदम आवडती वस्तू ती. कधी नजर चुकीने तो तिकडे जायचा आणि ती चप्पल उचलून तोंडात घालण्याचा प्रयत्न करायचा. बापरे, आमच्या नाकी नऊ यायचं त्याला पकडून ठेवण्यामध्ये.
आत्ता लागला दहावा महिना. चमच्याने खायचं पण सगळं पायावरती पाडायचं. हातात घेऊन आता चपाती फिरतो इकडे तिकडे पूर्ण घरभर. थोडासा तुकडा खातो, बाकीचं सगळं फेकून देतो. आता त्याला चमचा आपटायला आवडतं, ताट आपटायला आवडतं. ते कसं काही ना काहीतरी आवाज आला पाहिजे, म्हणजे इकडे तिकडे वस्तू फेकायच्या, जोरजोरात आवाज करायचा. आज तर एक त्यांनी कप, आता तर अकरावा महिना त्याला सुरुवात झाली, आज तर त्यांनी एक कप फोडून टाकला कंटिन्यू कपमध्ये. असं मी त्याला आज अ, त्याला लूज मोशन होतं, दात येत आहेत म्हणून तो काही पण तोंडात घालतोय, तर मी त्याला ना ओ आर एस दिलं पाणी प्यायला. अर्ध कप त्याने ओ आर एस पिला, पण मी कसं चमच्याने असं देत होते कपमध्ये.
ते झाल्यानंतर त्याला समजलं की मी असं करून देते. नंतर तो बरोबर स्पूननी असं असं करत होता आणि असं प्यायचा, असं असं करायचं, कपनी पिऊन घ्यायचं.
आणि आत्ता आहे अकरावा महिना चालू. या महिन्यातले तर काय काय तऱ्हा सांगू तुम्हाला. पडतो, रडतो, धडपडतो, वस्तू उचलतो, आपटतो, फोडतो, माझा कप फोडला, म्हणजे काय नाही ते करतो. जसं घर क्लीन केलं, जसं घर आवरलं, सध्या तुम्हाला म्हणजे मी जास्त आम्ही जास्त घर पण दाखवत नाही, कारण कसं आहे, दिवसभर प्रिया कामात असते. दिवसभर स्वयंपाक करू देत नाही प्रियाला, नुसता येऊन प्रियाच्या मागं मागं उभा राहतो. जर ती उभी राहिली तर लगेच रडायला सुरुवात करतो. आता अ, ब- म्हणजे असं बरेच जण म्हणतील की त्याला अंगावरची सवय लागली का, तर नाही, अंगावरची सवय नाही लागली आहे. तो पूर्ण खालीच खेळतो. लहानपणी सुद्धा आम्ही कधीच त्याला अंगावर घेतलं नाहीये, त्याला नेहमी खालीच खेळू दिलंय. परंतु त्याला एक सवय काय लागली माहिती आहे, त्याच्या आसपास कोणीतरी असलं पाहिजे. त्याच्या आसपास जर कोणी नसेल तर मग तो रडेल. मग इथे जर मी बसलेलो आहे आणि अ, प्रिया तिकडे काम करते, तर इथून उठून तिकडे प्रियाकडे जाईल. आणि जर प्रियाकडे बसलेला आहे आणि माझा आवाज इकडे येतोय, आता तो झोपलाय म्हणून आता येत नाही, आणि तो झोपलाय म्हणूनच हा व्हिडिओ बनवायला आम्हाला टाइम मिळतोय. आता जर माझा आवाज त्याने ऐकला असता ना, तर लगेच इकडे पळत आला असता. म्हणजे आता हा अकराव्या महिन्यात त्याला फक्त आणि फक्त मस्ती सुचते. अजून तर खूप मोठा पिरियड बाकी आहे. घरात अजून खूप मोठ्या वस्तू फुटणार आहे. आणि हो, यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी अशी आहे की ज्या गोष्टींपासून इंजुरी होऊ शकते त्या गोष्टी आम्ही तरी खूप सांभाळून ठेवतो. तर म्हणजे तुमच्याही घरात लहान बाळ असेल तर ह्या गोष्टींकडे लक्ष ठेवा की बाळांकडे अ, किचनमधल्या काही गोष्टी ज्याने इंजुरी होऊ शकते त्या गोष्टी गेल्या नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आणि अजून या महिन्यात त्यांनी एक नवीनच, आता तो कसं दहाव्या महिन्यात अ, फर्निचर पकडून उभं राहायला शिकला होता, तर आता तो काय करतो, असं आडवं चालायला बघतो, म्हणजे खेकड्यासारखं. अ, एक पाऊल दोन पाऊल टाकतो आणि लगेच बसतो. आता तो कदाचित पुढच्या महिन्यात चालायलाही सुरुवात करेल, हळूहळू हात धरून. एकदा तर चालता चालता तो पडला आणि जोरात त्याच्या दात ओठाला लागला, तर रक्त निघालं, रडायला लागला. थोडंसं कठीणच होतं, पण आम्ही तेव्हा जास्त त्याला ओरडण्यापेक्षा किंवा म्हणजे अरे बापरे असं लागलं असं करण्यापेक्षा आम्ही त्याला जवळ घेतलं, सांगितलं, म्हणजे शांत हो शांत हो केलं आणि त्यानंतर त्याला डायव्हर्ट केलं. ह्या वेळेस ही गोष्ट खूप गरजेची असते. जेव्हा बाळ एकदम म्हणजे असं लागून पडून केव्हा रडतं, तर तेव्हा जास्त घाबरून जाण्यापेक्षा त्याला डायव्हर्ट करण्याकडे, त्याला शांत करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून बाळ हायपर हायपर क्राय करत नाही आणि हा हायपर क्राईंगमध्ये जात नाही आणि त्याच्यामुळे बाळ अ, बेशुद्धही होऊ शकतं. जसं अ, मागे एकदा आमच्यासोबत घडलंही, कोको बेशुद्ध पडला होता. सो ह्या सगळ्या गोष्टी वाचवण्यासाठी, ह्या गोष्टी टाळण्यासाठी आता आम्ही तरी खूप दक्षता घेतो. म्हणजे ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय तर आमच्याकडे होत नाही असं नाही आहे, आमच्याकडेही होतात. माणसं आहे सगळे, तुम्ही पण आम्ही पण. आणि ह्या प्रत्येकाच्या घरात काही ना काही गोष्टी होतातच. त्या अनपेक्षित गोष्टी असतात, त्याला काही कोणी आपण अ, घडवून नाही आणत. त्यामुळे फक्त अशा वेळेस काय केलं पाहिजे ह्या गोष्टींची समज असणं गरजेचं आहे. सो हा होता अकरावा महिना. आता बघू बाराव्या महिन्यात त्याच्या बड्डेला आपण तर भेटूच, पण तोपर्यंत अकरा महिन्यांपर्यंतचे हे माइलस्टोन आम्ही तुमच्या पुढे सादर केले. जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा कोकोच्या या चॅनलला. कोको आता फक्त एक बाळ नाही तर आमच्या दोघांचं आयुष्य झालं आहे. त्याचं एक हसणं आम्हाला आनंदित करतं, एक रडणं आम्हाला टेन्शनमध्ये आणतं. त्याचं पडणं, त्याचं रडणं सगळं काळजीचं असताना देखील तो जेव्हा पप्पा, बा मम्मीला बबई म्हणतो, म्हणजे प्रियाला बबई म्हणतो, जेव्हा हे शब्द त्याच्या तोंडातून येतात ना, आम्ही सगळं टेन्शन विसरून जातो आणि पूर्णपणे त्याच्या आनंदात सामील होतो. घरात आता पहिलेसारखी शांतता नाही, तर खरा आनंद आता घरात वावरतोय आणि हेच आमच्या ह्या व्लॉगमधून सांगणं होतं. सो चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगला. नक्की ह्या व्लॉगला सपोर्ट करा आणि तुमचे असे काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा.